राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार का अशी चर्चा महाराष्ट्रात नव्याने सुरू झाली आहे. याला कारण ठरलंय ते राज ठाकरे यांनी दिलेली टाळी आणि त्याला उद्धव ठाकरेंनी दिलेला सशर्त प्रतिसाद. या सर्व चर्चांच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे यांच्या मनसेमधून मात्र या युतीला विरोध होतोय का अशी चर्चा सुरू झाली आहे. आणि या चर्चेचं कारण ठरलंय ते राज ठाकरेंचे खंदे समर्थक संदीप देशपांडे आणि अमेय खोपकर यांच्या प्रतिक्रिया. अमेय खोपकर यांनी ट्विट करून ही अभद्र युती व्हायला नको अशी थेट भूमिका मांडली आहे. तर संदीप देशपांडे यांनी मात्र आपली भूमिका मांडताना राजकारणापलीकडे जाऊन व्यापक भूमिकांवर एकत्र येण्याची गरज असल्याचं म्हणत राजकीय युतीला विरोध केल्याचे संकेत दिलेत.
की एखादा विषय फक्त महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या हिताचा जेव्हा आपण बोलतोय तेव्हा तो फक्त निवडणुकीपुरता मर्यादित नसावा. निवडणुका येतील तेव्हा त्या विषयावर काय ते नेते मंडळी निर्णय घेतील, पण मराठी माणसाच्या हिताचे जे विषय आहेत, महाराष्ट्राच्या हिताचे विषय आहेत, त्याच्यावर आपण पहिले विचार करायला पाहिजे ना. आज हिंदी भाषेची सक्ती महाराष्ट्रावर लादली जाते, मुलांवर लादली जाते, त्याच्यावर पहिले एकत्र येऊन आवाज उठवायला पाहिजे, मग बाकीचे विषय नंतर. आज ज्या पद्धतीने दादागिरी चाललेली आहे, एखादं जर समजा अनधिकृत बांधकाम, मला माहित नाही ते कोर्टात केस पेंडिंग होती की नाही, मला कल्पना नाही, पण तोडल्यानंतर जर एक समाज एकत्र येत असेल तर मला असं वाटतं हाही मोठा विषय आहे, त्याच्यासाठी वॉर्ड ऑफिसर सस्पेंड होत असेल, हाही मोठा विषय आहे, ह्याच्यावर पण चर्चा व्हायला पाहिजे की ते बांधकाम अधिकृत होतं का अनधिकृत होतं. हा हिंदुत्ववादी, हा हिंदुत्ववादी नाही, हा हिंदुत्व द्वेष्टा, हा हिंदुत्व द्रोही. पहिली गोष्ट, भारतीय जनता पक्षाने असं सर्टिफिकेट वाटू नये ही आमची भूमिका आहे. त्याचप्रमाणे हा महाराष्ट्रप्रेमी, हा महाराष्ट्रद्रोही ह्याचं सर्टिफिकेट वाटण्याचा अधिकार शिवसेनेला नाही. असं आहे की बात निकलेगी तो बहुत दूर तक जाएगी. 17,000 केसेस भोंग्याच्या आंदोलनाच्या उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना आमच्या महाराष्ट्र सैनिकांवर टाकले. ती चूक आता उद्धव ठाकरेंना वाटते का? आणि जर वाटत असेल तर महाराष्ट्र सैनिकांची माफी मागणार का? असे अनेक विषय आहेत, पण आता मुद्दा तो नाहीये. मुद्दा हा आहे की मराठी माणूस आणि महाराष्ट्रासाठी च्या विषयांवर आज तामिळनाडूमध्ये बघा ना, डीएमके एआयडीएमके काय एकत्र निवडणूक लढवते का? वेगवेगळ्या निवडणूक लढवतात. पण जेव्हा कावेरीचा विषय येतो, पाणी वाटपाचा विषय येतो, तेव्हा त्यांचे सगळे आमदार पक्षीय मतभेद विसरून सगळे एकत्र येतात, एकत्र आंदोलन करतात. त्या पद्धतीचं वातावरण महाराष्ट्रात झालं पाहिजे अशी भावना राजसाहेबांनी त्या मुलाखतीत व्यक्त केली असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
महाविकास आघाडीतील राष्ट्रवादीने दोन्ही भाऊ एकत्र येत असतील तर त्यांचं स्वागत करण्याची भूमिका घेतली आहे. तर तिकडे खुद्द मुख्यमंत्र्यांनीही हे ते दोन्ही नेते एकत्र आले तर त्यात वावगं काय अशी भूमिका मांडली आहे. पण या पार्श्वभूमीवर खुद्द मनसेमधूनच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची युती करण्याबाबत नाराजीचा सूर का उमटतोय अशी चर्चा आहे.
की उद्धव ठाकरेंनी सशर्त भूमिका मांडल्याने त्याला राज ठाकरेंनी संदीप देशपांडे यांच्या माध्यमातून आव्हान दिलंय अशी ही चर्चा सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.